नमस्कार सर्वांना, मानाचा जय शिवराय. रोखठोक खालापूर news मध्ये आपले स्वागत आहे. मी तेज देशमुख पुन्हा एकदा आपल्या सोबत आहे एक अत्यंत संतापजनक आणि गंभीर समस्या घेऊन. खालापूर तालुक्यातील होनाड परिसरातील नागरिक गटाराच्या घाण पाण्यात अक्षरशः डुबत आहेत. PWD आणि ग्रामपंचायत याकडे दुर्लक्ष करत आहे. गेले अनेक दिवस रस्त्यावर साचलेल्या गटाराच्या पाण्यामुळे परिसरातील लोकांचे जीवन नरकापेक्षा वेगळं राहिलेलं नाही. शालकरी मुलांच्या आणि महिलांच्या अंगावर हे घाणी पाणी उडत आहे, ज्यामुळे रोगराई वाढलेली आहे. तुम्ही स्वतःच्या मुलांना याच रस्त्याने शाळेत पाठवाल का, हा प्रश्न आज नागरिक तुम्हाला विचारत आहेत. होनाड ग्रामपंचायतचे सदस्य आणि PWD विभागाचे अधिकारी, तुम्ही तुमचे कर्तव्य विसरलात का, की तुमच्याकडे लोकांचे आरोग्य आणि सुरक्षा ही फक्त कागदावरची गोष्ट आहे? हा रस्ता PWD यांच्या खात्यात येतो, मग तुम्ही कशाची वाट बघत आहात? ग्रामपंचायत गटाराची व्यवस्था करेल या भ्रमात तुम्ही झोपला आहात का? आणि ग्रामपंचायत तुमच्या हद्दीत लोक गटाराच्या पाण्यात फिरत असताना तुम्ही फक्त बघत बसणार का? या समस्येवर तातडीने लक्ष देऊन मार्ग काढणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहेच, पण आपण ती जबाबदारी विसरत आहोत. तरी आपणास एक विनंती आहे की येत्या दिवसात तेथे गटाराची सोय व त्या पाण्याला योग्य निचरा होण्यासाठी मार्ग काढून द्या, जेणेकरून लोकांना रस्त्यावरून प्रवास करताना मोकळा श्वास मिळाला जाईल. इतकीच विनंती आपण एक स्थानिक ग्रामस्थ म्हणून अधिकारी आणि लोकप्रतिनिधींना करत आहोत. लोकांच्या आरोग्याशी खेळणे थांबवा आणि ही समस्या तातडीने सोडवा. यावर.